आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी veg Frankie street food style. त्याच्यासाठी लागणारं साहित्य, चपाती घेतलेली आहे इथे, काकडी कट करून, टोमॅटो कट करून घेतलेला आहे, मेयोनीज, चीज, कांदा, बटर, शिमला मिरची, उकडून घेतलेले कॉर्न आहेत, स्वीट कॉर्न, केचप आहे आणि बीटरूट किसून घेतलेलं आहे. आता आपण फ्रँकी बनवायला सुरुवात करू. त्याच्यासाठी मी तवा गरम करत ठेवलेला आहे. आता इथे तवा गरम झालेला आहे, याच्यामध्ये थोडंसं मी बटर टाकणार आहे आणि त्याच्यामध्येच कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे. कच्चापणा जाईपर्यंत ह्या भाज्या परतून घ्यायच्या आहेत आपण, जास्त ब्राउनी नाही करायचं, थोडासा कच्चापणा जाईपर्यंत परतायचं आहे. त्याच्यामध्येच मी घालते शिमला मिरची. भाज्या ह्या आपल्या आवडीनुसार घेऊ शकता आणि थोडंसं त्याच्यामध्ये मीठ घालणार आहे. आणि हे थोडंसं भाजल्यानंतर याच्यामध्ये आपण बॉईल केलेले स्वीट कॉर्न आहेत तेही घालणार आहे. आणि हे एक दोन ते तीन मिनिटं चांगलं परतून घ्यायचंय. आता हे आपलं परतून झालेलं आहे, थोडासा कच्चापणा गेल्यानंतर आपण आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेतोय. आता इथे आपण तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं बटर घालून घेऊ. आणखी त्याच्यावर आपण ही बनवलेली आहे जी चपाती आहे ही ठेवायची आहे. चपातीला आपण बटर लावून घेतलेलं आहे, त्याच्यानंतर आपण त्याच्यावर केचप लावायचं आहे. आपल्या आवडीनुसार कमी जास्त लावू शकता. त्याच्यानंतर आपण मेयोनीज लावून घेतोय.
मेयोनीज नंतर आपण हे जे कॅप्सिकम, स्वीट कॉर्न आणि कांदा हा जो परतून घेतलेला आहे हा आपल्या चॉईसनुसार हवा तेवढा घालू शकतो. त्याच्यानंतर आपण याच्यावर टोमॅटो टाकणार आहे थोडा. सगळ्या भाज्या आपल्या आवडीनुसार घालायच्या आहेत. मुलं जे खात नाहीत त्या भाज्या अशा खातात. काकडी घालणार आहे आणि अगदी थोडंसं असं बीटरूट घालणार आहे. एक दोन मिनिटानंतर याच्यावर आपण चीज ग्रेट करून टाकणार आहे. चीज आपल्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता तुम्ही. एक दोन मिनिटं ह्याला शेकू द्यायचं, त्याच्यानंतर आपण हा रोल काढून घ्यायचा. एक दोन मिनिटानंतर आपण हे फोल्ड करून घेणार आहे. हे बघा किती छान झालेलं आहे. अशा तऱ्हेने ही आपली फ्रँकी खाण्यासाठी रेडी आहे. ही आता आपण आपल्या एका प्लेटमध्ये काढून घेऊ.